आमवाताचं हे एक विशिष्ट लक्षण आहे की सर्व अंग जखडल्याप्रमाणे याच्यामध्ये वेदना उत्पन्न होतात आणि आमवातामधला आमपचन व्हायला मदत होते. त्यासाठी वैद्यांचा सल्ला घेऊनच आपण ही चिकित्सा करावी. वेदना आहेत त्या ठिकाणी शेकायचं आहे, म्हणजे अमृतासमान गुणधर्म असणारी अशी आमवातामध्ये फार चांगला फायदा झालेला दिसून येतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जॉईंट पेन बद्दल माहिती घेतली होती. आज आपण त्यापैकी आमवात या जॉईंट पेन बद्दल चिकित्सा कशी करायची आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता आमवात म्हणजे काय हे आपण परत एकदा थोडक्यात जाणून घेऊया. आमवात हा एक जॉईंट पेनचा प्रकार आहे. याच्यामध्ये संधींच्या ठिकाणी सूज, आरक्तवर्णता म्हणजेच लालसरपणा आलेला असतो, तापही येतो. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या मोठ्या संधी याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या असतात. आमवाताचं सर्वात महत्त्वाचं विशिष्ट असा गुण म्हणजे याच्यामध्ये असणाऱ्या वेदना ह्या विंचूने चावल्याप्रमाणे अशा असतात. त्याचबरोबर असणाऱ्या वेदना ह्या संचारी स्वरूपाच्या मध्ये, म्हणजेच कधी एका सांध्यामध्ये वेदना होत असतील तर कधी दुसऱ्या सांध्यामध्ये वेदना होतील. अशा प्रकारे संचारी वेदना ह्या आमवातामध्ये दिसून येतात. हा आमवाताचा विशिष्ट असा गुण आहे. आमवात हा उत्पन्न का होतो हे थोडक्यात पाहून घेऊयात. ज्या व्यक्तींचा अग्निमंद आहे, म्हणजे ज्यांना जड अन्नपदार्थ पचवण्याची पचनशक्ती नाहीये आणि ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, जे नियमितपणे व्यायाम करत नाहीत, अशा लोकांनी जर अतिशय स्निग्ध अशा स्वरूपाचा आणि जड असा अन्नपदार्थ वारंवार सेवन केले, दिवसा झोपणे आणि रात्री जागरण करणे अशा प्रकारची ज्यांची दिनचर्या असते, विरुद्ध अन्न ज्यांच्या आहारामध्ये वारंवार येतं, अशा लोकांमध्ये आम उत्पन्न होतो. त्याचबरोबर प्रकोपित झालेला वात हा आमाला कफस्थानी घेऊन जातो आणि पूर्ण अंगामध्ये ज्या ज्या ठिकाणी कफस्थान आहेत त्या ठिकाणी वेदना उत्पन्न होतात. संधी म्हणजेच जॉईंट्स हे कफस्थान आहेत, त्यामुळे सर्व संधींमध्ये वेदना उत्पन्न होतात. म्हणूनच आमवाताचं हे एक विशिष्ट लक्षण आहे की सर्व अंग जखडल्याप्रमाणे याच्यामध्ये वेदना उत्पन्न होतात. आता आपण आमवाताची चिकित्सा कशी करायची आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो निदान परिवर्जन. निदान परिवर्जन म्हणजे काय? ज्या कारणामुळे आम उत्पन्न होत आहे किंवा वाताचा प्रकोप त्यासोबत होत आहे ती सर्व कारणं दूर करावीत. म्हणजे दिवसा झोपत असाल तर दिवसा झोपू नये. अतिशय स्निग्ध म्हणजेच तेलकट असे अन्नपदार्थ खाऊ नयेत. विरुद्ध अन्न जसे की दूध आणि फळे अशा प्रकारचं जे अन्न आहे ते शक्यतो खाणं टाळावं. याला निदान परिवर्जन असं म्हणतात. त्यामुळे नवीन उत्पन्न होणारा आम हा उत्पन्न होत नाही आणि आमवातामध्ये होणारी लक्षणं ही कमी व्हायला मदत होते. नंबर 2, आहार. आहार कसा असावा? आहारामध्ये लघु, रुक्ष आणि उष्ण, दीपन पाचन करणारा असा असावा.
हे सर्व गुणधर्म बाजरीमध्ये आढळतात, त्यामुळे बाजरीची भाकरी खावी. बाजरीच्या भाकरीसोबत लसूण किंवा लसणाची चटणी ही आपल्या आहारामध्ये समाविष्ट असावी. बाजरीची भाकरी आणि लसूण, लसणाची चटणी याच्यामुळे ती पण पाचन चिकित्सा ही उत्कृष्टरित्या होते आणि आमवातामधला आमपचन व्हायला मदत होते. त्याचबरोबर हुलग्यांचं कढण हे दिवसातून रोज जर सकाळी उपाशी पोटी पिलं तर त्याच्यामुळे आमवातामध्ये अतिशय आराम मिळतो. पिण्यासाठी पाणी हे कोमटच प्यावं. पाणी उकळून मग थोडंसं थंड करावं आणि ते प्राशन करावं. जेवण करत असताना पाणी पिऊ नये. जेवण करत असताना जास्त पाणी पिऊ नये. अर्धा ग्लासपर्यंत पाणी जेवण करत असताना मध्ये मध्ये एक एक घोट तुम्ही पिऊ शकता, परंतु जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. आमवाताची चिकित्सा करताना सर्वात महत्त्वाची चिकित्सा म्हणजे लंघन चिकित्सा. लंघन चिकित्सा म्हणजे काय, तर उपवास करणे. आमवातामध्ये आम उत्पन्न झालेला असतो, त्यामुळे त्याचं पचन होण्यासाठी लंघन जर केलं, आपण उपवास केला तर आमाचं पचन होतं आणि आपल्याला आमवाताच्या वेदना कमी व्हायला मदत होते. परंतु आमवातामध्ये वाताचाही प्रकोप झालेला असतो, त्यामुळे वाताचा प्रकोप होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लागते. त्यासाठी वैद्यांचा सल्ला घेऊनच आपण लंघन ही चिकित्सा करावी. आमवातामध्ये तेल लावून मसाज अजिबातच करू नये. इतर संधीच्या ठिकाणी होणाऱ्या वेदनांमध्ये तेल लावून मालिश केली जाते, तशा प्रकारे तेल लावून मालिश आमवातामध्ये करू नये. काही औषधी तेल आहेत हे जे लावण्यासाठी दिले जातात, ते फक्त वर अप्लाय करायचे आहेत, पण ते लावून मसाज करायची नाहीये. त्यासाठी कोणतं तेल वापरायचं आहे हेही वैद्यांच्या सल्ल्यानुसारच वापरावे. आमवातामध्ये तेल लावून मालिश केल्यामुळे आम अधिक प्रमाणामध्ये उत्पन्न होतो, त्यामुळे अतिशय तीव्र स्वरूपाच्या वेदना उत्पन्न होतात. स्वेदन. स्वेदन म्हणजे शेकणे. आमवातामध्ये वृक्ष स्वेद सांगितलेला आहे. वृक्ष स्वेद म्हणजे काय, जर तुमच्याकडे वाळू अवेलेबल असेल, वाळू नसेल तर तुम्ही मीठ घेऊ शकता. वाळू किंवा मीठ याची कपड्यामध्ये, सुती कपड्यामध्ये पोटली बांधायची आहे आणि ती गरम करून ज्या ठिकाणी वेदना आहेत त्या ठिकाणी शेकायचं आहे. कोणत्याही प्रकारचं तेल लावायचं नाही हे मात्र लक्षात ठेवायचं. जर आपल्याला निर्गुंडी किंवा एरंडाची पानं उपलब्ध झाली तर ती पानं तेल न लावता त्याचीही आपण पुरचुंडी बनवू शकतो आणि त्या पोटलीने किंवा पुरचुंडीने आपण शेकू शकतो किंवा एक एक एरंडाचं पान तव्यावर गरम करून त्याने आपण शेकू शकतो. याच्यामुळे वेदना ह्या त्वरित कमी होतात. आता औषधी चिकित्सा काय करायची आहे ते आपण जाणून घेऊया. औषधी चिकित्सेमध्ये सुंठ ही सर्वात श्रेष्ठ आहे. शुंठीला विश्वभेषजा असंही म्हटलं जातं, म्हणजेच सर्व आजारांमध्ये सुंठीचा वापर केला जाऊ शकतो. परंतु सुंठ ही शूलनाशक असल्यामुळे आमवातामध्ये असणाऱ्या वेदना कमी व्हायला आणि आमाचं पचन होण्यासाठी शुंठीचा अतिशय फायदा झालेला दिसतो. सुंठीसोबतच गुळवेलचाही आपण वापर करू शकतो. गुळवेलला अमृता असं म्हटलं जातं, म्हणजे अमृता समान गुणधर्म असणारी अशी गुळवेल असते. ह्या गुळवेलचाही आपण काढा करून तो घेऊ शकतो. सुंठ किंवा गुळवेल यांचा एकत्रितपणे काढा करायचा किंवा फक्त सुंठीचा किंवा फक्त गुळवेलीचा काढा करून आपण तो घेऊ शकतो. या काढ्यासोबत जर एक चमचा एरंडाचं तेल आपण त्यामध्ये मिक्स करून घेतलं तर ते सर्वात श्रेष्ठ असं आमवातावरील औषध होतं. आमवातामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल हे वापरण्यासाठी वर्ज्य सांगितलेलं आहे. आहारामध्येही कमीत कमी तेलाचा वापर करावा असं सांगितलं जातं, परंतु एरंडाचं तेल मात्र आमवातामध्ये सर्वात श्रेष्ठ असं औषध मानलं जातं. असं का? कारण एरंडा स्नेह म्हणजे तेल हे कधीही पचन होत नाही. एरंडाच्या तेलाने वाताचं शमन होतं, परंतु त्याचं पचन न होता तो मला वाटे शरीराच्या बाहेर पडून जातो. तेलामुळे होणारा जो स्रोतरोध आहे तो एरंडाच्या तेलामुळे होत नाही. त्यामुळे एरंड तेलामुळे आमवातामध्ये फार चांगला फायदा झालेला दिसून येतो. आमवातामध्ये सांध्यांच्या ठिकाणी लेपही आपण करू शकतो. लेप करण्यासाठी धोत्र्याच्या पानांचा किंवा एरंड किंवा शुंठीचा लेप आपण देऊ शकतो. धोत्र्याची पानं वाटून थोडंसं त्यांना शिजवायचं आहे आणि त्याचा गरम गरम लेप ज्या सांधे दुखत आहेत त्या ठिकाणचा आहे, किंवा सुंठ ही पाण्यामध्ये मिक्स करून थोडी शिजवायची आहे आणि त्याचाही कोमट असा लेप सांध्यांच्या ठिकाणी लावायचा आहे. आमवातावर पंचकर्म चिकित्सा ही फायदेशीर ठरते. पंचकर्मापैकी विरेचन आणि बस्ती या दोन चिकित्सा आमवातावर अतिशय फायदेशीर ठरतात. विरेचनामुळे शरीरामध्ये असणारा दुष्ट आम हा बाहेर पडतो, त्याचबरोबर वाताचं अनुलोमनही होतं, त्यामुळे आमवात बरा होण्यास मदत होते. बस्ती ही अशाच प्रकारे कार्य करते. बस्तीमध्ये आपण निरोह आणि अनुवासन असा बस्ती त्यामध्ये दिल्यामुळे आमवात बरा व्हायला मदत होते, वाताचं अनुलोमन होतं, आमाचं पचन होतं, त्यामुळे आमवात बरा व्हायला मदत होते. आमवातामध्ये उपद्रव स्वरूपामध्ये हृदयरोग उत्पन्न होतो, तो होऊ नये म्हणून सुरुवातीपासूनच सुवर्णकल्पांचा वापर केला जातो. परंतु ही सर्व औषधे किंवा सर्व चिकित्सा ही वैद्यांच्या सल्ल्यानुसारच केली पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर वाटला असेल. अजून जर कोणत्या विषयाबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.